नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांना निवडणुकाच्या अगोदरच मोठा धक्का, एकनाथ शिंदेंच्या अडचणीत वाढ. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया पूर्ण अपडेट. मित्रांनो, मतदानाला एक दिवस अवघा शिल्लक बाकी असतानाच एकनाथ शिंदे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला नोटीस पाठवली आहे. खाजगी वाहिन्यांच्या मालिकांमध्ये शिंदेंच्या पक्षाने छुपा प्रचार केल्याचा ठपका या नोटीसमध्ये ठेवण्यात आला आहे. सदर नोटीसला चोवीस तासामध्ये उत्तर देण्याचे निर्देश शिंदेंच्या पक्षाला देण्यात आले आहेत. काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांच्या तक्रारीनंतर ही नोटीस पाठवली जात असल्याचा उल्लेख या नोटीसमध्ये करण्यात आला आहे. मित्रांनो, निवडणूक आयोगाने हा एकनाथ शिंदेंना दिलेल्या नोटीस यामुळे निवडणुकीच्या एक दिवस अगोदरच एकनाथ शिंदेंच्या अडचणीत मोठी वाढ झालेली आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.